Vashi Fantasiya business पार्कमधील गाळेधारक नवी मुंबई महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेता श्री दशरथ सीताराम भगत यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र. Vashi Fantasiya बिझनेस पार्कमधील गाळेधारकांवरती विविध प्रकारे अन्याय होत असल्याने, कार्यकारी कमिटीकडून कोणत्याही प्रकारची मदत मिळत नसल्याने, तसेच कार्यकारी कमिटीच्या मनमानीमुळे आज जवळजवळ 200हून अधिक गाळेधारक एकत्र आलेले दिसले. स्टेशन जवळ असून देखील कार्यकारी कमिटीच्या गलथान कारभारामुळे गाळेधारकांना योग्य ते भाडे, त्याचप्रमाणे गाळ्यांची योग्य ती किंमत मिळत नव्हती. गाळेधारक त्रस्त होऊन आज त्यांनी सद्य कमिटीवरचा रोष दाखवून दिला. भाजपाचे नेते तसेच नगरसेवक, माजी विरोधी पक्षनेता नवी मुंबई महानगरपालिका श्री दशरथ सीताराम भगत तसेच समाजसेवक श्री संदीप भगत यांच्यावर विश्वास दाखवत आज शेकडो कार्यकर्ते एकवटलेले दिसले. दशरथ भगत यांनी आपल्या स्टाईलमध्ये भाषण करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भारत भगत यांनी केले. प्रज्ञा जाधव, Mi24Taas, Navi Mumbai.
वो कैसा हमें राय दे, पहली बार इलेक्शन होना ही नहीं. मैं मोरान में रहता हूँ, उधर मैंने दो बार इलेक्शन, तीन इलेक्शन, कारण इलेक्शन झाल्यानंतर कौटुंबिक वातावरण खराब, कौटुंबिक वातावरण खराब, जो फैमिली जो एक एनवायरमेंट होता है वो एनवायरमेंट नहीं. समस्या ठीक आहे, या ठिकाणी एसी नव्हती, एसी महानगरपालिकेने दिली, ती तुमच्या माध्यमातून आणली. कारण मी ह्या वार्डाचा नगरसेवक आहे, मी ह्या वार्डाचा नगरसेवक आहे. राजूभाऊने संदीपला सांगितलं, संदीपने मला सांगितलं की आपण काम केलं पाहिजे. पण ह्या ठिकाणी ते जे काम केलं ते तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. अधिकाऱ्यांनी एसी दिली, अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा एसी लावा, पेनल्टी जास्त सांगितले, आपण ती पेनल्टी तर माफ केली, एसी झाला. पण तुम्हाला सांगू इच्छितो की 2013 मध्ये हे मॉल चालू झालं. पजेशन जो आहे भगवत 2013 का होगा, 12 2012 मैं नगर से पहला यही क्षेत्र का हूं. मैं नगर सेवक इस क्षेत्र का पहले से हूँ. और ये मॉल बनाने के लिए हमने पूरा मट्टी जो रेती है, ये ब्रिक्स है, ये साइड में हमने डाला, हमारे सामने खड़ा हुआ.
उसका जो कुछ हेल्प हमें की है, सर्व मदत केलेली आहे. राहिले कोणाच्या मना ह्या ठिकाणी म्हणजे आज 13 वर्ष पूर्ण झाले, 2012 ते आता 2023, आता 24 चालू झालं, म्हणजे 13 वर्ष पूर्ण झाले. मग आमच्याकडून काय त्रास नाही झाला. आम्ही आलो का तुम्हाला कोणाला सांगायला, कोणी काय काय केली, कोणी काय केली. ह्या ठिकाणी एक साधा सिंपल आहे की आम्ही ह्या निवडणुकीसाठी जागृत झालो पाहिजे. जागृत कशासाठी? की आपलं जे काही आम्ही जो 100 रुपये लावलेले आहे त्याचे 200 झाले पाहिजे, त्याचे 300 झाले पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे. हो, हा कमर्शियल आहे, हा काय रेसिडेंट नाही. आम्ही ते म्हणतो जर आमचे 200% जर उत्पन्न वाढलं तर वाईट काय आहे? 500% वाढून देणार हो. ज्या रिटायरमेंट झालेल्या नागरिकांनी या ठिकाणी इथे गुंतवणूक केलेली आहे आणि त्यांचे ते वाढलं पाहिजे. यामध्ये समाधान या ठिकाणी समन्वय साधावा यासाठी हा कार्यक्रम केलेला आहे. आपण या ठिकाणी पाहता की विकास जर मतदार यादी टाकली गेली, त्या मतदार यादीमध्ये सर्वांचं नाव जातं. एक प्रामाणिक भूमिका आम्ही घेतली आणि त्यामध्ये सर्वांनी सहकार्य केलं. मी कोणा एका व्यक्तीचं नाव घेतलं, सर्वांनी त्यामध्ये मदत केली. आणि त्यामध्ये आपण हा एक सुरुवात केली की ती 2 फेब्रुवारी सुरुवात केली. आज 23 आहे, 23 फेब्रुवारी म्हणजे 22 दिवस, 22 दिवस सतत लोकांमध्ये आम्ही बसतोय. 22 दिवस, 22 हा टेबल टाकून कधी मी एकटा बसतो, कधी आमची ती सहकारी बसतात. मानेचे अगोदर त्या ठिकाणी आले, आपण त्या ठिकाणी आपली भूमिका ठेवली. अनेक लोक आले त्या ठिकाणी, आपण त्या ठिकाणी हरकती टाकल्या. हरकती कशासाठी? की मतदान यादीमध्ये यावं, कोणाला बाजूला करता का, कोणाला ढकलता कामा नये. का मतदान कशासाठी? मतदान याच्यासाठी का आम्ही ज्याला मतदान करावं म्हणजे समर्थन द्यावं, कमिशन द्यावं, आमचं सगळं हक्क द्यावं, ते जेणेकरून रुपयाचे 4 रुपये व्हावे, हा हेतू आहे ना. कारण त्याच्या विकासासाठी आणि ह्या society च्या विकासासाठी त्याला मतदानाचा अधिकार मिळावा, हा हेतू होता, बाकी काही हेतू नाही. आणि म्हणून आम्ही 2 तारखेपासून हा कार्यक्रम चालू केला. निवडणूक कार्यक्रम आता काही दिवसातच होणार आहे. आता ही अंतिम यादी त्या ठिकाणी झालेली आहे. त्या अंतिम यादीमध्ये जी काही नावं आलेली आहेत त्याच्यामध्ये कोणी प्रश्न केलेला आहे की जो डिफॉल्टर आहे त्याचा मतदान करू शकतो की नाही करू शकतो, नियमाप्रमाणे तो मतदान करू शकतो, असं मी नाही बोलत, कायदा म्हणतो.
ह्या प्रश्नाचं उत्तर, बाकीच्या प्रश्नाचं उत्तर आपण बघू. ज्यावेळेला तुम्ही नवीन कमिटी स्थापन करा, नवीन लोकांना येऊ द्या, चांगल्या लोकांना येऊ द्या, त्यावेळेला आपली डिसकन्व्हिन्स असेल, रिडेव्हलपमेंट असेल, काही सुखसुविधा असतील तर आपण करू. पण पहिलं काय आहे, पहिलं हे आहे की आपण आपली स्वतःची एक हक्काची चांगली चांगली माणसं, विश्वासातली माणसं सर्व सोबत घेऊन बिनविरोध कशी येईल, बिनविरोध कशी येईल त्याच्यावर आपण प्रयत्न करू. या श्री कट्टे साहेब आहेत, किसान कट्टे साहेब, त्यांना जास्त चांगला अनुभव आहे. आता ते मॅपको society चे अध्यक्ष झालेले आहेत. तुम्हाला फार अनुभव आहे याच्यामध्ये, तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. सर्वांनी आम्ही आव्हान करतो या ठिकाणी ॲज अ कॉर्डिनेटर म्हणून एक समन्वय करके मैंने आपको सिर्फ मीटिंग दे दी है कि ताकि आप कैंडिडेट होके आइए, आपका एजेंडा करके कैंडिडेट तो चाहिए ना, आप खुद आइए, चॉइस नहीं होना चाहिए, आप खुद आइए, फॉर्म भरा सर्वांनी, नंतर बघू ना काय करायचं. एक प्रयत्न आहे की आपण जागृती केली पाहिजे. जे 70 लोक या ठिकाणी त्यांची काय पेपरची पूर्तता झाली नाही म्हणून त्यांची नावं आली नाही, पण त्यांना आपण विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो पाहिजे, त्यांना तर सांगितलं पाहिजे की तुझा मतदान नाहीये, पण तो आला पाहिजे. तुम्ही जर या ठिकाणी पैशाची गुंतवणूक केलेली आहे, तर यांनी या ठिकाणी इथे सांगितलेलं आहे की जी जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती इन्व्हेस्टमेंट वाढली. राजूभाऊने सांगितली गुंतवणूक केलेली आहे, त्या गुंतवणूक वाढ झाली पाहिजे. एसीचा प्रॉब्लेम सांगितलं. आता ती जोपर्यंत तुम्ही फुल शक्तीने, फुल मेजॉरिटी पूर्ण मेजॉरिटीने कमिटी द्यावं पाहिजे. सरकार तर पूर्ण बहुमताचं पाहिजे ना, म्हणजे सरकार तुम्ही चांगलं, आता निवडणुका लागलेल्या आहे, त्या निवडणुकीमध्ये चांगली चांगली माणसं तुम्ही मला नियुक्त करा, कोणी राजीनामा देता कामा नाही. बघा, म्हणजे निवडून आल्यानंतर राजीनामा देतात, त्याला काही कारण असतील तर मला माहिती नाही काय कारण. असे माणसं या की 5 वर्ष या ठिकाणी आम्ही society चं पूर्ण शक्तीने, भक्तीने, श्रद्धेने आणि प्रामाणिकपणाने याचं रूप बदलू. या ठिकाणी आम्हाला सांगितलं अशी अभिजितने की आम्हाला लाज वाटते. आता आपण इथे बसलोय, वरती कलप्याचा आवाज येतो, तर येणारा जो ग्राहक आहे, ही रोजीरोटी आहे, ही उपजीविका आहे, हे हमारा रोजगार आहे. तो येणाऱ्या ग्राहकाला काय वाटेल, कुठे कुठे आलो आम्ही? या अनेक गोष्टी आहेत. परंतु आज प्रथम काय आहे की आम्ही एकत्र आलो पाहिजे, आम्ही एकमेकांना कोऑर्डिनेशन केलं पाहिजे, एकमेकांना फोन केलं पाहिजे. नैराश्य आलेला आहे, म्हणजे जबरदस्त डिप्रेशन हे मरगल आहे आणि मरगल असल्यामुळे या ठिकाणी ज्या गोष्टी व्हायला पाहिजे चांगल्या, त्या गोष्टी करण्यासाठी आपण मरगल झटकली पाहिजे, आपण एकमेकांची मरगल झटकली पाहिजे. हे माझं म्हणण्याचं तात्पर्य राहिलं. रिडेव्हलपमेंट होना है, 100 टक्का मिलना है, 200 टक्का मिलना है, सब पहला हम अनाज मिलने के लिए पहला वो बोएंगे, बीज बोएंगे ना, पहला तो बीज बोना चाहिए. तो पहले तो बीज टाकले पाहिजे की नको?